तर Sun Marathi वर सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेआठ वाजता सहा मे पासून Aadi Shakti episode एकही सोडायचा नाही, बघायचंच बघायचं. आलं का ध्यानात?
येस बॉस, ॲज अ कार्यकर्ता म्हणून मी सगळ्या ऑडियन्सला सांगू इच्छितो की सहा मे पासून सोमवार ते शनिवार रात्री साडेआठ वाजता बघायला विसरू नका, नाहीतर बॉस.
हा, Sun Marathi वर आलं का ध्यानात? आदिशक्ती या मालिकेमध्ये मी प्रिन्स हे कॅरेक्टर करतोय आणि खरं सांगायचं ना तर मला एकट्याला फार सीन करताना कधी कधी भीती वाटते. भीती वाटतेपेक्षा मला ना ते असं अपूर्ण वाटतं जोपर्यंत माझा जो एक सहकलाकार आहे, जे ज्याच्यामुळे प्रिन्स हे पण वर जातं, असा तो मला त्या फ्रेममध्ये मिळत नाही ना तोपर्यंत आमचा कॅरेक्टर म्हणजे आमचा सीन जास्त फुलत नाही. सुदेश जाधव म्हणजे ह्या मालिकेमध्ये कोरोना हे कॅरेक्टर तो करतोय, जो माझा राईट हँड आहे आणि आम्ही दोघं मिळून खूप काही कांड करतो, खूप काही मस्ती करतो. तर मी प्लीज सुदेशला बोलवतो की प्लीज ये, म्हणजे फ्रेम अजून छान होईल आणि मला आधार मिळेल. तर हा सुदेश जो कोरोना हे कॅरेक्टर करतोय, डोंट वरी, घाबरू नका, याचं नाव कोरोना आहे आणि ते आता झालं, दोन वर्ष संपली, त्यामुळे आता हा तुम्हाला कॅरेक्टरबद्दल सांगेल.
ॲक्च्युली हे माझं पहिलंच कॅरेक्टर असं आहे की जे निगेटिव्ह या कॅरेक्टरला शेड आहे. आणि अ, अ, याच्या आधी मी केले होते कॅरेक्टर, पण ते कॅरेक्टर रोल म्हणून केले होते, म्हणजे लोकांना ते कॉमेडी किंवा वाटतं असं केलं होतं. पण आता हे वेगळे कॅरेक्टर आहे, म्हणजे माझे बॉस आहेत, म्हणजे जो आत्ताचा आपण प्रकार बघतो, म्हणजे पूर्वीपासून चालत आलेलं की नेता आणि त्याचा कार्यकर्ता, का म्हणजे नेता जे बोलेल तो कार्यकर्ता, म्हणजे शब्द पडायच्यात तो उचलणारा मी असा कार्यकर्ता आहे. म्हणजे त्याच्या प्रत्येक गोष्टीत मी सामील असतो. अ, म्हणजे बॉस माझे सांगतात की बाबा ही गोष्ट आपल्याला करायची आहे तर ती करायलाच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आणि प्रत्येक गोष्टीत म्हणजे बॉस ज्या गोष्टी घरच्या लोकांना सांगत नाही त्या गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचतात आणि आम्ही एकमेकांना अ, सगळ्या गोष्टी सारवासारव करून सांभाळत घेत, कधी त्याच्याकडून चुका होतात, मग बॉस त्याच्यावर रागवतो, चिडतो, अशा अ, वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ड्रामा आहे. आणि अ, ते कॅरेक्टर करताना म्हणजे अ, एवढी मजा येते की कधी कधी अ, भीती वाटते, म्हणजे बॉस जे आहेत ते बॉस आहेत ते मला सगळं अ, सगळं माझ्या माझ्याबरोबर शेअर करतात, सगळं करतात, पण कधी काय अ, कोणत्या गोष्टीला कसं वळण मिळेल ते सांगता येत नाही. आणि हे कॅरेक्टर करताना अ, ही थोडी अ, म- माझ्यावर कधी कधी दडपण येतं की बाबा आपल्याकडून व्यवस्थित अ, होतंय की नाही, कारण ते त्याला थोडी निगेटिव्ह शेड आहे आणि हे मी पहिल्यांदा करतोय. पण अ, आमचे सर आहेत हर्षद अ, परांजपे सर, ते करून घेतात, समजवतात सीन कसा आहे, काय कसं आहे, आणि बाकी सगळी जी डिरेक्शन टीम मधले ते पण समजवतात सीन कसा करायला पाहिजे आणि काय काय त्या सीन मध्ये आहेत.
मी जर मी स्क्रीनवर मी बॉस असलो तरी ऑफ स्क्रीन कोण बॉस आहे तुम्हाला कळलंच असेल. मी माईक धरून उभा आहे गपचूप, त्यामुळे तुम्हाला कळलं असेल.
नमस्कार मंडळी, मी नम्रता. म्हणजे सहा मे रोजी येणार आहे सन मराठीवर नवीन मालिका आदिशक्ती या. आणि आदिशक्तीच्या प्रोमोमध्ये जर तुम्ही पाहाल किंवा आदिशक्ती मालिका पाहाल तर त्याच्यामध्ये अंबरीश देशपांडे बरोबर आपली भेट होईल. आणि आज मीही त्यांना भेटल्यात आणि आज आपण त्यांच्याबरोबर गप्पा मारूयात, एकदम मनमोकळ्या गप्पा मारूयात.
अगदीच अगदीच.
अंबरीश, कसा आहेस?
नमस्कार, मी छान, तुम्ही काय म्हणताय?
एकदम मस्त. मालिकेबद्दल थोडक्यात तू सांग ना आम्हाला.
आदिशक्ती या मालिकेबद्दल म्हणजे ही आत्ता ज्या सगळ्या मालिका चालू आहे त्याच्यापेक्षा थोडीशी नक्कीच वेगळी आहे.
हम्म. हम्म.
आत्ताच्या काळात घडणारी आहे, पण त्याच्यामध्ये देवी आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत, त्यामुळे असत्यावर सत्याचा विजय किंवा वाईट गोष्टींवर चांगल्या गोष्टींचा विजय, हे सगळं तुम्हाला या मालिकेमधून बघायला मिळणार आहे.
हम्म. हा. हा. म्हणजे एक नवीन ट्विस्ट किंवा नवीन विषय मांडलाय.
विषय नवीन आहे, ट्विस्ट खूप आहेत, खूप ट्विस्ट आहेत, म्हणजे ऑलमोस्ट प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी नवीन घडत जाणार आहे.
अच्छा. हा.
फ्लॅशबॅक आणि प्रेझेंटमध्ये चालणारी ही मालिका आहे, त्यामुळे खूप वेगळ्या स्टाईलने शूट केली आहे.
ओके. हा.
स्क्रीन प्ले खूप छान लिहिला असल्यामुळे डायलॉग्स आणि हे सगळ्याच बाबतीत ते एक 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 असं वर चढत गेले.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. आणि मालिकेबद्दल मला असे विचारायचे की काही मालिका असतात ज्या फॅमिली म्हणजे कुटुंबाचा एक विषय असतो, एक सासरकडून माहेरकडून किंवा एक स्वतःचा काही विषय असतो, तर ह्याच्यामध्ये असा विषय चालू राहणार आहे की नवीन नवीन ट्विस्ट तू म्हणालास त्याप्रमाणे दरवेळी वेगवेगळा विषय असा आहे?
आत्ता आपल्या सगळ्याच मालिका म्हणजे मी म्हणेन नव्वद पंच्याण्णव टक्के मालिका या कुटुंबावरच आधारित असतात, कारण ते प्रेक्षकांना बघायला आवडतं.
बरोबर. हम्म.
कारण आपल्या कुटुंबात काही गोष्टी घडतात, ते समोर वेगळं काही घडतंय का हे ते रिलेट करतात.
बरोबर.
पण त्यामुळे इकडेही तसं आहे, पण त्याच्यामुळे बाहेरून काही गोष्टी येतात ज्यांच्यामुळे निगेटिव्हिटी पसरते, मग ते कुटुंब कसं त्याला सामोरं जातं किंवा त्याच्याशी कशी लढाई देऊन परत चांगल्या ह्याच्यात येतं, हे सगळं या मालिकेमध्ये बघायला मिळतं.
हम्म. हा. हा. बरोबर. हा. म्हणजे जी न दिसणारी एखादी गोष्ट असते ज्याच्यामुळे आपल्यावरती नकारात्मक आणि सकारात्मक दोन्ही ऊर्जा ज्या प्रभावी पडत असतात, त्याचं म्हणजे एक उदाहरण किंवा म्हणा त्या गोष्टी ह्या मालिकेत दाखवल्या गेल्या आहेत.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
अच्छा. बरं, ह्या आदिशक्तीमध्ये तू इतका सुंदर दिसतोयस आणि तुला तुला विलनचा एक रोल दिलाय असा, म्हणजे असं तुझ्या मनात नाही का आलं मी इतका छान दिसतो, मला हिरोचा <laughs> म्हणजे याच्यात मेन लीड रोल?
अरे धन्यवाद. अगदी प्रामाणिकपणे सांगायचं ना तर ह्या क्षेत्रामध्ये जे कोणी येतात, जर ते पुरुष असतील तर प्रत्येकाला हिरो बनायचं असतं आणि स्त्री असेल त्या प्रत्येकाला हिरोईन बनायचं असतं.
हा. हा. बरोबर.
पण गंमत अशी आहे ना की तुम्ही किती दिवस फक्त पोळी भाजी खाणार किंवा तुम्ही म्हणजे फक्त वरण भात खाणार, असं तुम्ही जेवण आयुष्यभर नाही ना खाऊ शकत.
हा. बरोबर.
तुम्हाला लोणचं पाहिजे, तुम्हाला काहीतरी गोड पाहिजे, तुम्हाला कोशिंबीर पाहिजे.
हम्म.
तर ह्या सगळ्यामध्ये आमची जी बाकीची जी काही आम्ही सगळे कॅरेक्टर्स आहोत ना, या प्रत्येकाला काहीतरी अर्थ आहे, काहीतरी एक वेगळी चव आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता माझ्या बाबतीत तुम्ही म्हणाल तर मला निगेटिव्ह करायला आवडतं, मीही हिरोज बनायला आलेलो, मलाही असं वाटत होतं की अरे माझं कॅरेक्टर म्हणजे सगळ्यांना आवडणार असावं वगैरे वगैरे.
हम्म. हा.
पण जेव्हा मी निगेटिव्ह करायला लागलो, जेव्हा खलनायक भूमिका मी पहिल्यांदा केली, तेव्हा कळायला लागले की अरे ह्याच्यामध्ये पण खूप काही दाखवण्यासारखं आहे. रादर मी म्हणेन थोडंसं जास्त दाखवण्यासारखं आहे, कारण तुम्हाला वेगवेगळ्या शेड्स मिळतात आणि बाहेर गेल्यानंतर प्रेक्षक हिरोला अरे वा वा काय गोड दिसतोयस तू, काय छान दिसतोयस तू, पण मनातली सगळ्यात आपली जी असते ना की पटकन बाहेर पडणार तो आपला राग असतो असं मला वाटतं तिच्यात.
बरोबर. हा. हा. हम्म.
आणि तो मला प्रेक्षकांचा जेव्हा रिस्पॉन्स मिळाला तेव्हा कळतं हा मनापासून बघता येतं, मजा येते करायला.
हा, म्हणजे रागाने बघितलं तर खरंच ते काम त्यांनी अप्रिशिएट केलेलं आहे.
येस येस अगदीच, येस.
अच्छा.
त्यामुळे ते करायला मजा येते आणि मग दरवेळी ना नवीन नवीन शोधायला मिळतं की अजून काय करता येईल.
हम्म. बरोबर.
आणि मग एका लिमिटला असं होतं की अरे यार हे कॅरेक्टर सेम तर नाही ना वाटणार, मग काहीतरी दुसरं शोधा, मी अजून त्याच्यापेक्षा वर जाऊन काहीतरी एक अजून वेगळा चाम त्याच्यात आणा, तर ते शोधायला जाम मजा आहे.
बरोबर. हा, म्हणजे तुझ्या मते विलन मध्ये पण एक वेगवेगळे कॅरेक्टर्स असतात, म्हणजे जसं हिरो असतो तर प्रत्येक वेळी असा गोडच असतो असं नाही, किंवा हिरो मध्ये सुद्धा वेगवेगळे असतात तसं.
अगदी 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 अगदीच अगदीच.
अच्छा. बरं, बरेचसे अ, नट आणि नटी किंवा अभिनेता आणि अभिनेत्री हे नाटक वगैरे ह्या क्षेत्रातून पुढे आलेले असतात, तसं तुझं काय आहे?
मी नाटक आधी खूप केलेलं आहे. बेसिकली मी तळेगाव दाभाडे इथे माझं शिक्षण झालं, त्यामुळे शाळेत असताना मी खूप नाटकांमध्ये काम केलं.
हम्म. हा. हम्म.
कॉलेजमध्ये मी फर्ग्युसन कॉलेजला होतो, त्यामुळे पुरुषोत्तम करंडक, त्यावेळी आमच्या वेळी अल्फा करंडक होता, किंवा राज्यनाट्य स्पर्धा असेल, संस्कृत एकांकिका स्पर्धा असेल, या सगळ्यांमध्ये मी काम केलंय, प्राइजेस आहेत.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म हम्म हम्म. अच्छा.
आणि त्याच्यानंतर मी मुंबईत आल्यावर मी नाटक कमी केलं, कारण सिरियल करताना ते थोडंसं कधी हे, पण माझी आतापर्यंत तीन नाटकं मी प्रायोगिक केली आहे.
बरोबर.
जस्ट माझं मागे दोन वर्षापूर्वी चालू होते ते गांधी हत्या आणि मी नाटक मी करत होतो.
हा. हा.
तर त्यामुळे नाटकातूनच मी आलेलो आहे आणि त्यामुळे एक असतं ना की कॅरेक्टर समजून घेणं असतं किंवा दुसऱ्यांबरोबर आपण ॲक्शन रिॲक्शनचा जो खेळ असतो तो ऑब्व्हियसली तुम्ही नाटक केल्याशिवाय तुम्हाला फार नाही कळत असं मी म्हणेन.
हा. हा. हम्म हम्म. नाही कळत. अच्छा, पण मग तुला नाटक करता करता जेव्हा पहिल्यांदा मालिकेचा मालिकेची संधी आली तेव्हा तुझ तुला कसं वाटलं, म्हणजे असं?
खरं सांगायचं तर ना, नाटक करताना असं असतं की नाही मी आता फक्त नाटक करीन किंवा हे करीन, पण जेव्हा तुम्ही मालिका बघायला लागता, जेव्हा तुम्हाला काम करायला लागतं, तेव्हा तुम्हाला कळतं की अभिनय सगळीकडे करायचाच आहे, फक्त एक टेक्निकली ते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं करायचं, त्यामुळे ती मजा येत गेली.
हा. करायचंच आहे. वेगवेगळं. हम्म हम्म.
आणि मलाही नाटकांमुळेच, कारण मी एकांकिका स्पर्धेत एका दिग्दर्शकांनी मला बघितलं आणि त्यामुळे त्यांनी मला ऑडिशनसाठी मुंबईत बोलवलं आणि नंतर माझी मालिका सुरू झाली.
अच्छा. हा. हा.
जी माझी पहिली बेसिकली मालिका होती ती अग्निहोत्र स्टार प्रवाहावरची, आणि त्याच्यानंतर मग मी फिल्म केली.
हा.
आणि मग त्यामुळे त्याच्यात जेव्हा मला बोलवलं गेलं तेव्हा पहिल्यांदा थोडी भीती असते की अरे आपण छान एक दोन महिने प्रॅक्टिस करून सगळे डायलॉग्स पाठ करून आपण स्टेजवर प्रेक्षकांसमोर उभं राहतो.
बरोबर. हम्म हम्म.
आणि मालिकेचं असं असतं की तुम्हाला पटकन का हे मिळतो, स्क्रिप्ट मिळते, तुम्ही पटकन वाचता आणि तुम्हाला कॅमेरासमोर जायचं असतं.
बरोबर.
तर ते जेव्हा तुम्हाला हळूहळू जमत जातं तेव्हा तुम्हाला एक कॉन्फिडन्स येत जातो की यार हे मी करू शकतो, आता अजून पाहिजे, अजून पाहिजे, आणि मग ते अजून अजून भूक अजून वाढतच चालली आहे आणि अजून खूप कॅरेक्टर्स मला करायचे.
हा. हा. वाढत जाते. हा.
प्रत्येक आत्ताच्या कुठलाही तुम्ही काय म्हणतो आपण त्याला व्यवसाय घ्या किंवा कुठलंही काम घ्या, प्रत्येकामध्ये स्पर्धाही आहेच.
बरोबर.
स्पर्धा आमच्याही क्षेत्रात आहे. त्यामुळे काही काही वेळेस असं होतं की एखादं तुम्हाला कॅरेक्टर मिळतं आणि त्या कॅरेक्टरला लोकांची वाहवा मिळते.
हम्म.
कधी कधी असंही होतं की कॅरेक्टर मिळतं पण लोक कमी बघतात ती मालिका, त्यामुळे ते कॅरेक्टर लोकांपर्यंत पोहोचत नाही.
हम्म. हा.
पण प्रत्येक कलाकार हा तेवढाच जीव ओतून ते कॅरेक्टर करत असतो, त्यामुळे प्रेक्षकांचं प्रेम मिळो न मिळो तो आपलं काम चालू ठेवतो.
बरोबर.
आणि अशा बरेचसे प्रसंग माझ्या ह्याच्यात आले, कारण एखाद्या कॅरेक्टर खूप छान जाते जाते असं वाटत होतं, तोपर्यंत ते कॅरेक्टर संपलं किंवा ते बंद केलं, किंवा कॅरेक्टर खूप चाललंय पण लोक ओळखतच नाहीये, त्यामुळे कधी कधी वाईट वाटतं.
हम्म. हा.
त्यामुळे एका लिमिट नंतर ना तुम्हाला कळतं की काम करत राहा, काम करत राहा, नवीन काहीतरी शोधत राहा. एक दिवस असा येईल की पब्लिक बघायला लागेल आणि मग पब्लिक जुनं आपलं जे जे काय काम आहे ते काढून परत बघतील, अरे तू ते काम छान केलेलं आहेस, हे काम.
बरोबर. हा.
तर मला वाटतं की पेशन्स हा सगळ्यात महत्वाचा आहे आत्ता कुठल्याही फील्डमध्ये, पण आमच्या क्षेत्रात तर खूप महत्वाचं आहे.
हा.
त्यामुळे बेसिकली प्रामाणिकपणे काम करत राहा, तुम्हाला नक्की याची पावती कधी ना कधीतरी प्रेमाने मिळणारच मिळणार.
बरं, आणि जेव्हा तू मुंबईला आला तेव्हा तुझी मुंबईला अशी आवडणारी डिश कोणती होती?
खाण्यामध्ये मला म्हणजे फार माझी खरं तर नाटकं नाहीत, मला प्रचंड मी फूडी आहे, मला खूप खायला आवडतं.
हा, म्हणजे व्हेज नॉन व्हेज की ओनली व्हेज?
आणि व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही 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 हां.
दोन्ही खातो. अच्छा. हा.
आणि म्हणजे अगदी तुम्ही सांगाल तर मी माझा जन्म हा मुंबईचाच आहे, नंतर आम्ही तळेगावला शिफ्ट झालो.
हा. ओके.
पण मुंबईत आल्यानंतर मला शेवपुरी वगैरे तर खायला, शेवपुरी पाणीपुरी हा तर म्हणजे एक, आणि वडापाव, हा म्हणजे हे प्रत्येकालाच हवं असतं.
संध्याकाळचा हा मेनूच आहे मुंबईकरांचा. हा.
म्हणजे मी म्हणेन मुंबईत आल्यानंतर तुम्ही वडापाव, शेवपुरी, पाणीपुरी ही जर नाही खाल्ली तर मग काही मजाच नाही.
बरोबर. हा. बरोबर.
आणि बाकी तुम्ही म्हणाल तर मला
म्हणजे फूडी आहेस, पण तुला असं स्टॉलवर वगैरे जाऊन खावं वाटतं की हॉटेलमध्येच?
प्रचंड प्रचंड काही चव हे तिकडेच मिळतात.
अच्छा. हा.
काही चव ही स्टॉलवर तो माणूस जो त्या रस्त्यावर उभा राहून ते हाताला त्याची चव असते ती तिकडेच मिळणार.
अच्छा.
तुम्ही हॉटेलमध्ये गेल्यावर पाणीपुरीचं प्लेटमध्ये तुम्हाला आणून दिले आणि तुम्हीच त्याला भोग पाडून करताय, त्यात मजा नसते.
बरोबर.
हा,
हा. आणि काय सांगशील, म्हणजे मुंबईत आल्यानंतर अजून तू काय काय मजा केलीस किंवा काय असे वेगळे अनुभव?
मुंबई ही माझ्यासाठी खूप म्हणजे काय म्हणतात त्याला मजेचीच नगरी आहे.
हम्म.
कारण मी तळेगावला असताना जेव्हा जेव्हा मला शाळेला सुट्टी मिळायची किंवा मला कॉलेजला असताना सुट्टी पडायची, मुंबईतून एक तर खरेदी करणं, मग ते फॅशन स्ट्रीट असो, ते कोलाबा असो, ते बांद्रा असो, या सगळ्या हे असो.
हा. हा. अच्छा. हा.
आणि बेसिकली खाण्याच्या बाबतीत म्हणाल तर व्हेजमध्ये मला प्रचंड आवडतं म्हणजे आपलं शिवाजी पार्कला जे आस्वाद आहे, प्रॉपर महाराष्ट्रीयन फूड, की तुम्हाला तिकडे महाराष्ट्राचे प्रत्येक जेवण तुम्हाला मिळतं.
हम्म. हा.
म्हणजे कित्येक वेळा माझे ना असे बाहेरचे जे मित्र आहेत ते विचारतात की अरे मराठी जेवण म्हणजे काय, मोदक, मिसळपाव. मी म्हटलं मग तुम्ही काहीच खाल्लेलं नाहीये, तुम्हाला माहीतच नाही.
बरोबर.
त्यामुळे आस्वाद हे तर प्रचंड मला आवडतं.
खरंच.
आणि बाकी चिकनमध्ये तंदुरी, बटर चिकन.
तुला भरपूर कॅरेक्टर्स मिळू दे आणि आदिशक्तीमध्ये सुद्धा तुझं छान असा रोल लोकांनी खूप म्हणजे पसंतीला पडणारच आहे. मला तर खूप आवडला प्रोमो, त्यासाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
<laughs> धन्यवाद धन्यवाद, खूप धन्यवाद.
Thank you.